नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यात दररोज लाखो लिटर पाण्याची नासाडी, पिण्याच्या पाण्याचा व्हॉल्व्ह कचऱ्यात. टिटवाळ्यातील वाजपेयी चौकाजवळ असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या व्हॉल्व्हमधून दररोज लाखो लिटर पाणी हे गटारात जात असून केडीएमसीच्या पाणी खात्याच्या दुर्लक्षामुळे दूषित पिण्याचे पाणी मांडा टिटवाळा येथील नागरिकांना प्यावे लागत आहे. अप्रभागातील मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी नेहमीच नरक यातना भोगाव्या लागत आहे. त्यातच दररोज लाखो लिटर पिण्याचे पाणी वाया जात असल्याने पाणी कपातीचे संकट हे दररोज मांडा टिटवाळा वासियांच्या नशिबी अवतरलेले आहे. स्वर्गवासी वाजपेयी चौक येथे असलेल्या मुख्य व्हॉल्व्हमधून दररोज लाखो लिटर पिण्याचे पाणी गटारातून वाहत जाते. याकडे संबंधित पाणी खाते किंवा ठेकेदार यांचे संपूर्णतः दुर्लक्षच कारणीभूत आहे. तसेच येथे साचून असलेल्या पाण्यामुळे डास, मच्छर, अळ्या यांचा प्रादुर्भाव वाढून डेंग्यू, मलेरियासारखे आजारालाही निमंत्रण मिळत आहे. त्यामुळे परिसरातून होणारी पिण्याची पाण्याची गळती थांबवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. त्यातच स्वर्गवासी आनंद दिघे मार्गावरील यश मोटर्सच्या जवळील असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या व्हॉल्व्ह परिसरात देखील नागरिक कचरा टाकत असल्याने सदरील कचऱ्यामुळे पिण्याचे पाणी दूषित मिळते. तेथे एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा पडू नये, तो लवकर काही केल्या उचलला जात नसल्याने तेथे मोठ्या प्रमाणात घाणीचे, दुर्गंधीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्या घाणीमधून पाणी सोडणारे व्हॉल्व्ह मेन यांना नाकाला रुमाल लावून पाणी सोडावे लागत आहे. त्यामुळे तेथील कचरा हटविण्याबरोबरच परिसरातील नागरिकांनी तेथे कचरा टाकू नये याबाबतचे जागृतीकरण करणे गरजेचे आहे. एकंदरीत मांडा टिटवाळा परिसराला होणारा अत्यंत पिण्याच्या पाण्याचा कमी पुरवठा व दूषित पाणी यावर लागलीच तोडगा काढणे गरजेचे आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.